हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Mumbai Chi Chedva, म्हणजे तुमची मुंबईची मुलगी. तर आज मी आली आहे मस्जिद बंदरला. मस्जिद बंदरला मला थोडे हँगर पण बघायचे होते. त्याशिवाय इथे बघितलं ना तर आपले क्लिप, लहान मुलांचे जे कपडे अडकवतात ते क्लिप, भरपूर सारे असे इथे गोष्टी आहेत. तर आपण बघूया यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपचे हँगर आहे, कपड्यांचे क्लिप आहे, त्याशिवाय बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर आपण एक एक करून सगळं बघूया आणि कशा रेंज मध्ये काय आहे ते बघूया. तर हे बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून
जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन आणि आपल्या घरात वापरणाऱ्या गोष्टी किती किमतीत आहे, कुठे स्वस्त भेटेल ह्या मी दाखवण्याचा नक्की तुम्हाला प्रयत्न करेन.
तर ह्या दादांकडे वेगवेगळ्या व्हरायटीचे हँगर आहेत. दादा, हे जे हँगर आहे 12 पीस आहेत ना?
हाँ, 12 नहीं, 10 आएगा, 10.
10 पीस म्हणजे यांच्याकडे 10 पीस आहे.
ये
आणि कसे ते?
105 रुपये.
105 रुपयाला हे 10 पीस आहेत. आपण जर सिंगल घ्यायला गेलो ना तर ते महाग पडतं. जर आपण असं 12 पीस घेतलं तर आपल्याला बरं पडतं. त्याचबरोबर हे थोडे वेगळ्या पॅटर्न मध्ये लाईट वेटच आहे. कसे दादा हे पण?
150 रुपये.
हे 150 रुपये. त्याचबरोबर स्टील मध्ये पाहिजे नसेल ना, थोडे हेवी मध्ये, पण याच्यात किती आहेत?
150 रुपये डझन. 12.
12. अच्छा, 150 रुपये डझन आहे. त्याचबरोबर कधी कधी ना आपल्याला असे साडीसाठी असे लागतात, तर हेही छान आहेत. हे कसे आहेत?
100 रुपये डझन.
हे 100 रुपये डझन आहेत. वेगवेगळे भरपूर आहेत दादांकडे पॅटर्न. हे एक आहे दादा, हे कसे आहेत?
200 रुपयाला 10.
200 ला 10 आहे ते. हे थोडे हेवी पण आहेत आणि जाड पण आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर्स ही अवेलेबल होतील. दादा हो दिखा ना, हे पण आहे हँगर. दादा हे कसे?
150 रुपये डझन.
150 रुपये डझन. जे प्लास्टिक मध्ये येतात ना ते जाड आहे पण फक्त.
जाड आहे, जाड.
आणि ह्याच्यातही तुम्हाला हे कलर्स वेगवेगळे सगळं भेटेल तुम्हाला. भरपूर कलर्स आहे, भरपूर पॅटर्न आहे. आणि हे लाकडामध्ये, वुडन मध्ये 240 रुपये डझन.
240 रुपये
खूप छान आहे.
360 रुपये डझन.
हे थोडे हेवी रेंज मध्ये 360 रुपये डझन.
420 रुपये डझन.
420. ऍक्च्युली दादा, पॉलिश साठी तुम्ही वेगळी ह्याची प्राइस आहे.
पॉलिश.
हे विदाउट पॉलिश आहे, हे थोडं कमी पॉलिश मध्ये आणि हे पूर्ण त्यांनी सांगतात पूर्ण आम्ही फिनिशिंग व्यवस्थित करून दिलेली. याचे किती बोललात का?
420 रुपये डझन.
420 रुपये डझन. त्याचबरोबर इथे प्लास्टिक मध्ये पण आहे. हे कसे आहेत?
200 रुपये.
हे 200 रुपये डझन मध्ये. आणि थोडं तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे पाहिजे तर हे कसे आहेत?
200 रुपये.
हे पण खूप छान आहे. 200 रुपये डझनला क्वालिटी ही खूप छान आहे. आणि हे थोडं जर आपल्याला हेवी रेंज मध्ये पाहिजे तर हे पण अवेलेबल आहे. दादा, हे कसे आहेत?
480 रुपये.
480 रुपये डझन. आणि हे काय दादा?
Display stand.
अच्छा, हे डिस्प्ले स्टँड आहे. त्याच्यावर काय म्हणजे अच्छा, जर आपल्याला हँगर लावायचं असेल ना तर हा डिस्प्ले स्टँड आहे.
हँगर लावायचे, ड्रेस लावून हँगर लावायचे.
इथे आपण असे हँगर अडकवू शकतो आणि आपली साडी किंवा ड्रेस, शर्ट हे सगळं आपण इथे लावू शकतो. याची काय प्राइस आहे दादा?
120 रुपये.
120 रुपये. हो. आणि हे जे कपडे अडकवायचं मल्टीपर्पज, हा कसं आहे ते?
150 रुपये.
150 रुपयामध्ये हे पण आहे. म्हणजे टॉवेल वगैरे काही अडकवायचं असेल ना त्याचे चैन, हा तुम्ही घड्याळ पण लावू शकता, किचन लावू शकतो आपण, असं हे.
घड़ी, चैन.
आणि थोडं पिन, कपड्यांचे पिन जे असतात ना त्याचाही. दादा, ते वुडन मधलं जरा दाखवा. हे बघा, हे पण खूप छान आहे. स्टीलचे पिन आहेत, त्याशिवाय ना खूप जाड आहेत.
प्लास्टिक का देना.
दादा, हे कसं आहे?
150 रुपये.
हे 150 रुपयाला आहे. आणि कोणाला जर घ्यायचं असेल ना तर हे पण खूप छान आहे. असं नाही की हे जे जे क्लिप आहे ना ते हलके आहेत, तुटतील लगेच. खूप छान आहे. ठीक आहे, 150 50 रुपयाला खूप छान आहे हे, 50 रुपयामध्ये.
50 50.
आणि हे दादांनी सांगितलं 150 रुपयाला.
ये ठग चाय वाला गाँव में फ्लाइट.
त्याचे क्लिप ही आहे इथे. त्या कपड्याच्या क्लिप मध्ये डझन मध्ये घेतले ना तर खूप स्वस्त पडतात. दादा, हे कसे?
10 का 2 डजन.
50 ला 2 डझन आहेत. हे 60 रुपये डझन आहे, 2 डझन आहे त्याशिवाय. आणि हे
55 डजन.
55 ला एक डझन आहे. हे खूप मोठे आहेत, त्याशिवाय ना हे खूप हेवी हेवी आहेत.
हैंगर के लॉक करने वाला है क्या? हाँ, लोकल. ये 60 पीस लगने वाला.
त्याचबरोबर दुकानामध्ये जर आपल्याला आहे ना कानातले लावतो किंवा गॉगल लावतो, किचन वगैरे, त्याच्यासाठी हे स्टँड आहेत लहान मोठे.
10 रुपए का एक.
मोठं स्टँड कसं अंकल?
होलसेल है 200, 150, 100.
अच्छा, म्हणजे मोठं स्टँड आहे ते 200, 150 आणि 100. पण होलसेल मध्ये घ्यायचं आहे तर 200, 150 आणि 100 ला आहे. आणि जर तुम्ही सिंगल पीस घेतला ना तर 250, 200 आणि 150. तर हे कोट लावण्यासाठी आहे,
है ना, वो क्या निकाल रहा हूँ उसमें निकाल.
हेही छान आहे. दादा, कसं आहे हे कोट लावण्यास?
40 रुपये पर पीस, 480 डजन.
40 रुपये पर पीस, 480 रुपीज डझन.
क्या ट्रांसफर लग जाए.
ये देखो भाई,
हा पूर्ण 50 ना असा पाऊच, हा पूर्ण जो आहे ना 50 रुपये. आणि हे हा जो वरचा आहे हा 30 रुपयाला आहे.
ये भी 30 रुपये का,
एक हे सगळे 30 रुपये. आणि हे छोटे आहेत हे 50 ला.
50।
हे का जास्त आणि हे कमी?
तीन है पैकिंग में, 6 है।
अच्छा, त्याच्यामुळे.
फिर ये एयर वैक्यूम है,
हा हे एअर व्हॅक्युम आहे जे काचेवर आपण डायरेक्ट स्टिक चिटकवू शकतो डायरेक्ट.
हाँ
खूप सारे आहेत. आणि का कसे आहे ते?
ये 50 का है, 80 का है, 100 का है, 150 का है।
अच्छा, 50, 80, 100, 150, तीन रेंज मध्ये आणि क्वालिटी वेगवेगळी आहे.
क्या दो
और एक.
बोलो ना भैया।
तर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ? घरगुती वापरणारे आपले हँगर, त्याशिवाय क्लिपचे स्टँड आणि बऱ्याच काही मी गोष्टी ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवल्या. तर हे मला नक्की सांगा कमेंटद्वारे तुम्हाला कुठल्या आवडल्या आणि ॲक्च्युली रिझनेबल पण भरपूर आहे. जर आपण डझनमध्ये घेतले तर तुम्ही नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणेन. चला तर मग आता भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच.